अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आठ एप्रिलला सूर्यग्रहण, दिवसा होणार पूर्ण अंधार. या राज्यातील शाळा राहणार बंद. तुम्हीही होळीच्या सणावर चंद्रग्रहणाची छाया बघायला मिळणार आहे. यामुळे काही राशींवर याचा थेट परिणाम देखील होणार आहे. हेच नाही तर काही देशांमध्ये आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सूर्यग्रहण होणार आहे. यामुळे प्रशासनाकडून काही खबरदारी घेण्यात येते. शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस हा दिवस अत्यंत मोठा आणि तितकाच महत्त्वाचा आहे. मात्र अनेक ठिकाणी या दिवशी शाळांनी सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. आठ एप्रिलला चैत्र महिन्यातील अमावस्येच्या दिवशी संपूर्ण सूर्यग्रहण होईल. हे सूर्यग्रहण अत्यंत खास असून तब्बल पन्नास वर्षानंतर हे सूर्यग्रहण होत आहे. मात्र या दिवशी काही वेळ पूर्णपणे अंधार होणार आहे. यामुळेच प्रशासनाकडून खबरदारी म्हणून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या सूर्यग्रहणात सूर्य दिवसा चंद्राला झाकतो आणि दिवसा अंधार होतो. तब्बल सात मिनिटे अजिबातच सूर्य दिसणार नाहीये, म्हणजेच सात मिनिटे दिवसा पूर्ण काळोख होईल. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या सूर्यग्रहणादरम्यान अमेरिकेच्या काही भागांमध्ये दिवसा पूर्ण अंधार होणार आहे. यामुळेच सुरक्षेसाठी म्हणून काही भागांमधील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. हे सूर्यग्रहण अमेरिका आणि इतर काही देशांमध्ये दिसणार आहे. हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये किंवा त्याचा कोणताच प्रभाव हा भारतामध्ये नसणार आहे. या ग्रहणामध्ये सूर्याच्या डिस्कचे शेहेचाळीस भाग अस्पष्ट होतील. हे ग्रहण Mexico, Durango, Coahuila, Texas, Oklahoma, Arkansas, New Hampshire, U S, Ontario, Quebec, New Brunswick, Prince Edward Island, Nova Scotia, Canada येथे दिसणार आहे. या दिवशी लोक ग्रहण पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात घराच्या बाहेर पडताना देखील दिसतात. तज्ज्ञांच्या मते या सूर्यग्रहणामुळे सौर ऊर्जा निर्मितीचे अत्यंत मोठे नुकसान हे होऊ शकते. सात वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये हे दुसऱ्यांदा युनायटेड स्टेटमध्ये दुसऱ्यांदा सूर्यग्रहण होत आहे. हे सूर्यग्रहण पाहण्यासाठी लोक हे मोठ्या प्रमाणात घराच्या बाहेर पडतील. यामुळे अमेरिकेत काही भागांमध्ये ट्रॅफिक जाम होऊ शकते. तज्ज्ञांनी हे सूर्यग्रहण थेट पाहणे टाळण्याचा सल्ला देखील दिलाय.
यामुळे डोळ्यांचे नुकसान होऊ शकते आणि डोळे खराब होऊ शकतात. अमेरिकेतील काही राज्यातील शाळा या सूर्यग्रहणामध्ये बंद राहणार आहेत. भारतासह इतर देशांमध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आलंय. अमेरिका आणि काही इतर देशांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.